हॅलो फ्रेंड्स, ओनली वर्दी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर विद्यार्थ्याचे कमेंट आल्या आणि त्या कमेंटवरून हा एक व्हिडिओ बनवला आहे. छोटासा व्हिडिओ आहे, 5 मिनिटाचा. पहा, पोलीस भरतीबद्दल आपण मुंबईबद्दल फक्त बोलणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई फॉर्म भरलेला आहे आणि त्या मुंबईमध्ये येत्या पोलीस भरतीचा पेपर हा पॅटर्न कसा राहणार आहे, कसा पेपर उतरण, हाच प्रश्न भरपूर विद्यार्थ्याचा आहे. कारण की भरपूर विद्यार्थी मुंबई गेले, भरपूर विद्यार्थ्यांना फॉर्म भरलेला आहे मुंबई, आणि म्हणजे शक्यतो जास्तीत जास्त मुंबई पोरं गेलेले आहे. आणि प्रत्येकाचा हाच प्रश्न आहे की आता पेपर कसा येईल, अभ्यास कसा करू, फॉर्म भरले, आणखी 15 तारीख आहे, 15 तारीखपर्यंत फॉर्म भरणं चालूच आहे. काही पोरं फॉर्म कॅन्सल करत आहे, कॅन्सल फॉर्म करून पुन्हा दुसऱ्या जिल्ह्यात टाकत आहे. काही फॉर्म म्हणजे काही विद्यार्थ्यांनी केलेले असं, कारण की अगोदर मुंबईला फॉर्म कमी होते आणि जसे डेट वाढल्यानंतर मुंबईचे फॉर्म वाढले तसे काही पोराची भीती वाढली आणि काही पोरांना मुंबईचा फॉर्म कॅन्सल करून स्वतःच्या जिल्ह्यात भरलेला आहे. म्हणजे असेही काही विद्यार्थी आहे. तर पहा, ठीक आहे, असो, परंतु आता मुंबईचा पॅटर्न पेपर कसा उतरण, भरपूर विद्यार्थ्याला असं वाटत आहे मागच्या वेळेस 50 मार्काचं GK होतं, म्हणजे 50 प्रश्नावर भर दिली होती GKवर, जनरल नॉलेजवर सर्वात जास्त, आणि गणित आणि बुद्धिमत्ता मराठी व्याकरण थोडा प्रमाण कमी होतं जसं असते बाकीच्या जिल्ह्यात, त्यापेक्षा थोडा वेगळा पॅटर्न होता मुंबईचा. परंतु पहा, यावर्षी तसाच पॅटर्न राहील का की काही चेंज होईल याबद्दल आपण बोलू. पहा, तुम्हाला अगोदर सांगतो, शक्यतो पॅटर्न तसाच राहणार आहे, कारण की मला असं वाटतं की 40 ते 50 प्रश्न GKचे राहील तिथं, म्हणजे असे चान्सेस भरपूर आहे. 40 ते 50 प्रश्न GKचे मुंबईमध्ये येईल. कारण कसं असते, ज्या जिल्ह्यात कॉम्पिटिशन जास्त असते, म्हणजे फॉर्म जास्त असते, कॉम्पिटिशन म्हणजे काय, जिथं फॉर्म जास्त आलेले आहे, जास्त संख्या आहे फॉर्मची, अर्जसंख्या, त्या जिल्ह्यात विचार केला जाते की भरपूर विद्यार्थी आहे आणि गणित जर समजा जास्त गणितावर भर दिला, आयोगाचा जो पेपर काढते त्यांचं हे राहते नॉलेज की जास्त जर पेपर गणितावर भर दिला पेपरमध्ये, गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण, तर शक्यतो मार्क्स घेतातच मुलं. गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरणावर जर भर दिला पेपर काढण्यासाठी, कारण की मी सुद्धा पेपर काढतो आणि मला तेवढं नॉलेज आहे की पेपरमध्ये जर आपण गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण जर जास्त टाकलं तर हुशारात हुशार पोरं असते, भरपूर पोरं असते ज्यांचं गणित मराठी व्याकरण चांगलं असते, बुद्धिमत्ता चांगलं असते, तर 75 मार्क्स हे त्यांचे असतातच. 75पैकी 70-72 मार्क्स ते घेतातच, जे पोरं प्रॉपर अभ्यास करतायत 2-3 वर्षापासून, त्यांचं म्हणत आहे मी, ते पोरं पेपरमध्ये मार्क्स घेतात आणि फक्त रिझल्ट जाते त्याचा GKवर, GKवर रिझल्ट जाते. कारण की GK असं असते की GK अनंत आहे, सांगता येत नाही. GK किती विचारण समजा, म्हणजे कोणतं विचारण, कितीचं नाही म्हणत, कोणतं विचारण, समजा कधी कधी भारताचं GK घेऊन घेते, कधी महाराष्ट्रावर भर देऊन देते, कधी विज्ञान टाकन, कधी एखादं चालू घडामोडीवर जास्त फोकस राहील. म्हणजे GS जो विषय आहे, जनरल सब्जेक्ट, यामध्ये मुलांचे मार्क्स कवर होत नाही. म्हणजे तुम्ही किती प्रयत्न करा, तुम्ही जर म्हटलं की GKमध्ये मी एक मार्क्स जाऊ देणार नाही, तर हे शक्य नाही आहे, हे अशक्य आहे. कारण की तुम्ही असं म्हणू शकता की मराठीमध्ये माझा एकच मार्क्स जाईन, 24 मार्क्स घेईनच मी 25पैकी. तुम्ही असं म्हणू शकता की गणितात 50पैकी मी 45 मार्क्स 46 मार्क्स घेणारच, किंवा 50पैकी 50ही घेईन, असं सुद्धा म्हणू शकता.
परंतु GKमध्ये असं होत नाही. GKमध्ये मार्क्स जातेच पोरांचे. म्हणजे एखाद्याचंच असं होऊ शकते की माझं पूर्ण GK बरोबर आलं, माझे 2च मार्क गेले, एकच मार्क गेला, ते वाचण्यात आलं GK समजा, त्या वाचण्यात आलं असेल त्या तसंच जमून जाते ते, पण तसं जमत नाही, कारण की वाचण्यात आलं पाहिजे आणि प्रत्येकाच्या वाचनात येते असं नाही आहे. कारण GK हा आहे, GK असा विषय आहे की GKवर जास्त फोकस आपण शक्यतो हुशार पोरं करत नाही, हुशार पोरं जास्त फोकस करते गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण. त्यांना माहित आहे ह्या हातातले मार्क्स आहे हे कवर करायचे. आणि मी सुद्धा हेच सांगतो सर्व विद्यार्थ्यांना की सर्वात जास्त भर द्यायची गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरणावर. परंतु यावेळेस मुंबईला पेपर म्हणजे जो पेपर आहे त्या पेपरमध्ये म्हणजे मला असं वाटते की भरपूर चान्सेस आहे GK जास्त विचारण, GKवर थोडं जास्त फोकस करायला लागेल. पण आता कोणतं GK म्हणजे GK जास्त विचारण तर मग तुम्ही GKच घेऊन बसाल काय, असं मूर्खपणा करायचा नाही. पहा, GK जास्त विचारण तुम्हाला गणित आणि मराठी व्याकरण हे तर परफेक्ट ठेवाच लागेल, कारण हे जे आलेले मार्क्स आहे हे येऊ ना 30 येऊ का 35 येऊ, हे पूर्णपैकी पूर्ण आपले. हे केल्यानंतर मराठी व्याकरणचे पूर्णपैकी पूर्ण आपले असा विचार करून जे तुमचे 50 मार्क्स GKचे आहे, 50 किंवा 40 मार्क्स GKचे विचारण जे जास्तीत जास्त विचारणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला करायचं काय आहे, चालू घडामोडीवर फोकस करायचा आहे. पोरं GK म्हटलं तर महाराष्ट्रच घेऊन बसते, महाराष्ट्र तर पाठ पाहिजेच, बेसिकपासून पाठ पाहिजे महाराष्ट्र, एक एक पॉईंट महाराष्ट्राचा पॉईंट समजा पाठ पाहिजे, समजा शिखरं, धबधबे, अभयारण्य, असा जे छोटे छोटे पॉईंट आहेत पूर्ण महाराष्ट्राचे पाठ पाहिजेच, बेसिक महाराष्ट्र पाठ पाहिजेच, थोडं ओव्हरलुक भारतही पाठ पाहिजेच. परंतु विज्ञानाचा पूर्ण विज्ञान जो आहे, विज्ञानचं पूर्ण बेसिक, ऐतिहासिक बेसिक पूर्ण हे सुद्धा पाठ पाहिजे. इतिहासाचा बेसिक म्हणजे आता पूर्ण प्राचीन इतिहास वाचा असं नाही म्हणत मी, जे पोलीस भरती लेवलचा आहे इतिहास आहे, जो पोलीस भरती लेवलचा समजा जग आहे, समजा जगाबद्दल काय विचारण, सूर्यमाला, ग्रह, म्हणजे फेमस फेमस, हे सगळं कवर करणं थोडं कठीण असते. नवीन विद्यार्थ्याचं थोडं कठीणच आहे, जुन्या विद्यार्थ्याचं असते वाचन पा, तरी पण इथं मार्क जातेच. GKमध्ये तुम्ही कितीही प्रयत्न करा तरी मार्क जाणारच आहे. मग तुम्हाला करायचं काय यावर्षी, यावर्षी काय करायचं आहे तुम्हाला, तुमचंच म्हणजे 2-3 वर्ष मेहनत घेत आहे त्यांनी तर रिव्हिजनच करा, होऊन जाते कवर. फक्त जेवढं तुम्ही 2 वर्षापासून केलं आहे ते पुन्हा रिपीट करा. रिव्हिजनला लय महत्त्व असते, रिव्हिजन भरपूर महत्त्वाची आहे. एक्स्ट्रा काहीच वाचायचं नाही. एक्स्ट्रा काय वाचायचं सांगतो फक्त मी जुन्या विद्यार्थ्यांना, एक्स्ट्रा काय वाचायचं, एक्स्ट्रा वाचायचं फक्त चालू घडामोडी, कारण की आत्ता जे अपडेट आहे चालू घडामोडी 2024ची पूर्ण 2023 आणि 24ची चालू घडामोडी तुमचा मार्क्स जाऊ शकते जुन्या विद्यार्थ्याचे. बाकीचे मार्क्स तुम्ही कवर करू शकता, कारण की फक्त रिव्हिजन्स करावं लागते तुम्हाला, नवीन वाचायची काहीच गरज नाही, वाचायचा प्रयत्नही करू नका नवीन. हां ठीक आहे, आता भरतीला वेळ आहे तर आता तुम्हाला वाटत असेल हा हा पॉईंट हे पॉईंट मला थोडे वाचलेच नाही, कधी कधी वाचूनच नाही पाहिलं बा, तर ते ठीक आहे वाचायचे असेल तर, परंतु जे वाचलेले आहे तुम्ही आतापर्यंत 2 वर्षात जो अभ्यास केला आहे त्यालाच रिपीट करायचा आहे तुम्हाला, तोच रिपीट करा, कारण की तोच प्रश्न चुकला नाही पाहिजे. चिल्लर प्रश्न जर चुकून तुमचा वाचलेलाच प्रश्न चुकून तर मग काय कामाची गोष्ट, नवीन करून काय फायदा.
नवीन काहीच नाही करायचं. नवीनमध्ये काय करायचं आहे, फक्त चालू घडामोडी. कारण की मुंबईला जर आता समजा तुम्ही जीकेचं समजा आलं आहे, उतरलं आहे, तर पूर्ण महाराष्ट्र भारत याच्यावरच नाही, विज्ञान याच्यावरच नाही, इतिहास भूगोल असं नाही, जास्तीत जास्त 6 ते 7 प्रश्न राहील करंट अफेअरवर मुंबईमध्ये. कारण की त्यांना माहिती आहे 40 प्रश्न जर जीकेचे टाकायचे आहेत तर 7 ते 8 प्रश्न पहिले चालू घडामोडीवर टाका. चालू घडामोडी मुंबईचं असं असते की असं नाही 2024च, 23-22चं विचारून घेते, 23चं विचारून घेईन तुम्हाला, 22चं विचारून घेईन, 50वा दादासाहेब फाळके पुरस्कार विचारून घेईन, भेट ना 51 52वा 50वा विचारून घेईन ते. म्हणजे हे तुम्हाला हे काहून हे का बरं करते, कारण की जुन्या विद्यार्थ्याचा त्याच्यात फायदा होते, प्रामाणिक विद्यार्थी लागते, कारण त्याला माहीत आहे की 2050चा सॉरी 2000 म्हणतो 50वा कोणाला भेटला, 2023चा कोणाला भेटला, 2022चा कोणाला भेटला, हे फक्त जुन्या विद्यार्थ्याला माहीत राहते. नवीन विद्यार्थ्याला जर याच्यात मार्क कव्हर करायचे असेल तर 2023चं एक चालू घडामोडी करून ठेवावं लागते, 22चं एक थोडंफार करून ठेवावं लागते. केसरी कुस्ती स्पर्धा झाली, केसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली, हे जुन्या विद्यार्थ्याच्या पाठ राहते, मग त्याचे मार्क्स कव्हर होते. माझा सांगायचा एकच उद्देश आहे की यावेळेस पेपर पॅटर्न कसा राहील, गणित ठीक आहे कमी राहील, मराठी व्याकरण कमी राहील, जीकेवर जास्त भर राहील, पण तुम्हाला गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण हे चांगलं करून ठेवायचंच आहे. प्लस एक्स्ट्रा जीकेवर तुम्हाला रिव्हिजन करायची आहे, जे जुने विद्यार्थी रिव्हिजन करा, आणि एक्स्ट्रा काही करायचं असेल तर एक्स्ट्रामध्ये फक्त चालू घडामोडी करा. आपल्या क्लासमध्ये तर मी लिहूनच देतो चालू घडामोडी, म्हणजे आपल्या क्लासचे विद्यार्थी जर व्हिडिओ पाहत असेल त्यांना काही एक्स्ट्रा करायची गरज नाही, सर्व मीच लिहून देतो. परंतु जे बाहेरचे पोरं आहे, अमरावतीच्या बाहेरचे, त्यांनी स्वतः जर अभ्यास करत असाल तर चालू घडामोडीवर फोकस करायचं रोज, इथून आजपासून अगोदरचं आता समोरचं फ्युचरमध्ये झालेलं आणि वर्तमान काळातलं आणि फ्युचरचं, हे तिन्ही चालू घडामोडी तुम्हाला परफेक्ट ठेवायचे आहे. पण हे परफेक्ट ठेवल्यानंतर त्याच्या अगोदर पहिली गोष्ट तर अगोदर महाराष्ट्र पाठ पाहिजे. जुने विद्यार्थी महाराष्ट्र, भारत, बेसिक जग हे पहिले तर पाठच पाहिजे पूर्ण. हे केल्यानंतर एक्स्ट्रा हे सांगू राहिलो मी तुम्हाला, नाही तर मग इकडे चालू घडामोडी चांगलं करून ठेवसा आणि महाराष्ट्रातलं एखादा अभयारण्य विचारलं तर ते चुकू राहिलं तुमचं, मग त्याच्यात काही मजा नाही. महाराष्ट्राला अभयारण्य चुकू राहिलं तुमचं तर काही कामाची गोष्ट नाही, मग चालू घडामोडी किती करा काही मजा नाही आहे त्याच्यात. म्हणून सांगू राहिलो पहा, जीकेवर ठीक आहे भर राहणारच आहे मुंबईले जीके थोडं, आणि त्याच्यासाठी ठोकळा तोही सांगितला होता मी तुम्हाला, मेगा पब्लिकेशन नवीन गेलेला पोलीस भरतीचा भुतेकारचा, तो वाचा, त्याच्यात भरपूर जीके आहे, एवढं जीके आहे की वाचणे होत नाही तो 6-8 महिन्यात, म्हणून तो घ्या. आणखी याच्या व्यतिरिक्त काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. या व्हिडिओमध्ये एवढंच बोलू. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.